नमस्कार, रामकृष्ण हरी माऊली. मी निखिल किशोर शिरोडे. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलोय लोजस घरडा कंपनीचे तणनाशक आहे. अतिशय अप्रतिम तणनाशक आहे मित्रांनो. रिपोर्ट पण एक नंबर आहे. हे तुमचा मक्का लागवड केल्यापासून चौदा ते पंधरा दिवसानंतर तुम्ही हे पंधरा लिटरच्या पंपासाठी एकशे चाळीस असे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतात. हे तणनाशक फवारण्यामागं कारण असं आहे, लांब पाल्याचे गवत आणि गोल पानाचे गवत हे दोन्ही प्रकारचे गवतांचा संपूर्ण नायनाट होतो. त्याचबरोबर तुमचे मक्याला क्वालिटी येते. यासोबत झिंक घेतलं तर अतिउत्तम मित्रांनो. परंतु ही फवारणी घेत असताना त्यासोबत डेकोरस दहा मिली प्रतिपंप हे घेणं आवश्यक आहे, कारण पाण्याचा पीएच मेंटेन होणं गरजेचं आहे. अशीच नवनवीन माहिती घेण्यासाठी मित्रांनो Shree Agro या इंस्टाग्राम पेजला आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.